तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वकाना ते निरोड तसेच वकाना ते भिलखेड हे दोन्ही रस्ते तालुक्याला जोडणारे आहेत. मात्र गेल्या पाच ते सहा वर्षापासून रखडलेल्या या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे अशी मागणी करत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा अध्यक्ष विजय वानखडे यांनी आक्रमक भूमिका घेतली. दरम्यान सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सहा जून पासून वकाना गावात चौकातील निंबाच्या झाडावर मचान बांधून त्यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं. याआधीही कधी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल तर कधी मोर्चे काढत आंदोलने करून त्यांनी प्रशासनाला जाब विचारला आहे. वकाना ते निरोड व भिलखेड हे दोन्ही मुख्य रस्ते गेल्या पाच ते सहा वर्षापासून रखडलेल्या अवस्थेत पडले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसह शेतकरी व रुग्ण तसेच शालेय विद्यार्थ्यांना रस्त्यावरून ये जा करताना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. रस्त्याच्या कडेला असलेल्या सर्व शेतकऱ्यांनी दोन्ही रस्त्याचे दानपत्रही दिले आहेत, परंतु प्रशासन हेतुपुरस्सर राजकीय दबावापोटी हे दोन्ही रस्ते थांबवण्याचे काम करत असल्याचा आरोप विजय वानखडे यांनी या आंदोलनातून केला आहे. विजय वानखडे यांच्या या अनोख्या आंदोलनाला स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शविला आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
तुम्ही मागणी करू शकता ना की हा या रस्त्याचे जे काही डॉक्युमेंटली आहेत हे डॉक्युमेंटली आमच्याकडे, आमच्या खात्यापर्यंत, आमच्या ऑफिसपर्यंत पोहोचवा. आमच्याकडे हा हा रस्ता वर्ग झालेला आहे.
पूर्ण ऐकून घ्या, दहा ते वीस रस्ते हँडओव्हर झाले, कंप्लीट रेकॉर्ड रस्ते हँडओव्हर करत. एक बुकलेट बनवून आपल्याकडे देत असते. आणि हे
सिटी सिटीमध्ये दहा दहा कोटीचे रोड, दहा दहा कोटीचे पूल बांधले जातात आणि खेड्याभागामध्ये एक साधा रस्ता सुद्धा देऊ शकत नाही तुम्ही.
मी काय सांगतो, हे पहा, मी काय सांगू राहिलो, हे तुम्हाला ही
शेतकऱ्याचा मालाच आहे, काऊन की एवढा जे होते पाईप
कोणाच्या सांगण्यावर प्रकरण थांबवलेलं आहे?
हे परिस्थिती तुम्हाला मी ऍक्च्युअल सांगितलं. एखादं ऑफिस ट्रान्सफर होत असताना दहा वीस रस्त्यांचं सगळं रेकॉर्ड हँडओव्हर नसतात करत.
अरे हंड्रेडचा विषय नाही आहे, काऊन की प्रत्येकानं दानपत्र दिलेलं आहे.
एक एक बुकलेट एक बुकलेट बनवून एक बुकलेट एक बुकलेट बनवून ते देत असतात की हा.
एकदा म्हणण्याला तयार नाही, ते म्हणतात आम्ही एकदा आलो म्हणून बोलतो. मी काय.